काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, आपल्या मनातील गोंधळ विचाराच्या मार्गाने सोडवण्याचे ठरवल्यावर मला नडणारे मुख्य प्रश्न मी एके ठिकाणी गोळा केले. ज्ञानमीमांसा, आत्ममीमांसा, ब्रह्ममीमांसा, विश्वमीमांसा, मानसशास्त्र, नीतिशास्त्र, समाजशास्त्र, सौंदर्यशास्त्र, राजनीतिशास्त्र, धर्मशास्त्र आणि साक्षात्कारशास्त्र असे त्यांचे वर्गीकरण केले. जगातील जुन्या व नव्या थोर तत्त्वचिंतकांनी वरील वर्गीकरणातील बहुतेक प्रधान प्रश्नांना आपापली उत्तरे दिली आहेत. म्हणून प्रत्येक प्रश्नासमोर त्याला देऊन ठेवलेली उत्तरे मी लिहून काढली. तेव्हा मला असे आढळून आले की उत्तरांचे देखील वर्गीकरण करता येणे शक्य आहे. जडवादी तत्त्वचिंतकांची उत्तरे कमी जास्त प्रमाणात सारखी, तर अध्यात्मवादी तत्त्वचिंतकांची उत्तरे तशीच कमी जास्त फरकाने समान आहेत असे मला स्पष्ट आढळून आले. उदाहरणार्थ, माणूस म्हणजे काय या प्रश्नाचे उत्तर देताना सर्व जडवादी माणूस म्हणजे शरीर व मन मिळून वागणारा जिवंत पिंड होय असे म्हणतात, तर सर्व अध्यात्मवादी माणूस म्हणजे शरीर, मन व चित्कला मिळून वागणारा जिवंत पिंड होय असे ठासून सांगतात. तसेच जग हे सत्य की मिथ्या हा प्रश्न घ्या. जग पूर्णपणे सत्य आहे असे सर्व जडवादी म्हणतात, तर जग पूर्णपणे सत्य नाही असे सगळे अध्यात्मवादी सांगतात. अर्थात तत्त्वज्ञानातील कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देत असताना मोठमोठे तत्त्वचिंतक देखील पूर्वीच घट्ट झालेल्या स्वतःच्या दृष्टिकोनातून विचार करतात हे सत्य होय.
यावरून एक महत्त्वाची गोष्ट मी शिकलो. ती अशी की कोणत्याही तत्त्वज्ञानाचा उगम अखेर माणसाच्या मनातून होतो. प्रत्येक माणसाचे मन अनेक संस्कारांचा परिणाम होऊन तयार होते. म्हणून माणसाची मनोरचना जशी असते तसे त्यांचे तत्त्वज्ञान दृश्य आकार धारण करते. त्यानंतर माझे मन निराळ्या दिशेनेच विचार करू लागले. मला वाटले की प्रत्येक माणसामध्ये त्याला स्वतःचा व्यक्तिगत विचार असतो. हे जरी खरे तरी व्यक्तिनिरपेक्ष असा सर्वांना लागू पडणारा शुद्ध विचार म्हणून निराळा असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक माणसाचे त्याच्या बुद्धीतून निर्माण झालेले स्वतःचे तत्त्वज्ञान असते. हे जरी खरे तरी व्यक्तिनिरपेक्ष व शुद्ध विचारातून निर्माण झालेले, सर्वांना लागू पडणारे व स्वतःसिद्ध असे एक तत्त्वज्ञान असले पाहिजे. त्याचा शोध मी करू लागलो. भगवद्गीतेमध्ये जे अव्यय म्हणजेच शाश्वत व पुरातन तत्त्वज्ञान सांगितले आहे तेच उपनिषदांमध्ये आणि ब्रह्मसूत्रांमध्ये असले पाहिजे अशी पण माझी पूर्ण खात्री झाली. तरीदेखील एक शंका हळूच डोके वर काढी. भारतीय प्रस्थानत्रयीमध्ये सुसूत्रपणे मांडलेले तत्त्वज्ञान जर खरोखर शाश्वत, पुरातन आणि सार्वत्रिक असेल तर ते युरोपात पण आढळले पाहिजे. तो काही केवळ भारतीयांचाच मक्ता नाही. या शंकेचे निराकरण करण्यासाठी मी पुन्हा युरोपियन तत्त्वज्ञानाचा इतिहास अभ्यासला. त्या अभ्यासात एक चमत्कार झाला. थोर जर्मन तत्त्वचिंतक लायबनित्झ यांच्या ग्रंथात फिलॉसॉफिया पेरेनिज म्हणजेच सनातन तत्त्वज्ञान हा शब्दप्रयोग मला सापडला. त्या दिवशी ते मी वाचले त्या दिवशी मला इतका आनंद झाला की त्याच्या उन्मादाने रात्रभर मला झोप लागली नाही. याच तत्त्वज्ञानाला आपण वेदांत किंवा परमार्थ असे म्हणतो. पुढील तीन खांबावर या तत्त्वज्ञानाची इमारत उभी राहते. एक. या दृश्य विश्वाच्या मागे त्याला आधार देणारे आणि जीवन देणारे आनंदमय दिव्य ब्रह्मस्वरूप आहे. दोन. ते दिव्य स्वरूप आपल्या अंतःकरणात आत्मरूपाने वास करते. तीन. त्या आत्म्याचा साक्षात अनुभव घेऊन आनंदमय जीवन जगणे हे मनुष्यजन्माचे खरे सार्थक आहे. सर्व संतांनी स्वानुभवाच्या जोरावर हेच तत्त्वज्ञान सोपे करून सांगितले. असो. साधकहो, सनातन तत्त्वज्ञान जीवनातून उगम पावते व पुन्हा जीवनातच विराम पावते. जीवन म्हणजे घटनांचा अखंड प्रवाह. उपनिषदे, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध, प्लेटो आणि शंकराचार्य यांना एकच सनातन तत्त्वज्ञान सांगायचे असून देखील प्रत्येकाच्या सांगण्यात थोडा भेद दिसतो. हे असे का, तर याचे कारण परमपूज्य बाबांनी काय सांगितले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.